सर्वांना नमस्कार. पुण्याच्या गजबजलेल्या कॉलेज कॅम्पसच्या एका कोपऱ्यात आर्या आपल्या मैत्रिणींसोबत हसत खिदळत उभी होती. ती हुशार, थोडीशी हट्टी आणि खूपच मनमिळाऊ होती. तिचं बोलणं आणि वागणं अनेकांचं लक्ष वेधून घ्यायचं. दुसरीकडे इंद्रा, शांत, अभ्यासू, थोडासा गोंधळलेला पण अंतर्मुख असा मुलगा. तो नुकताच त्याच्या कॉलेजमध्ये ट्रान्सफर झालेला. पहिल्याच दिवशी इंद्रा एका चुकीच्या वर्गात शिरला. वर्गात प्रवेश करताच आर्याची नजर त्याच्यावर गेली. ओ हॅलो, हे इंजिनियरचा वर्ग नाही आहे, हा मराठी लिटरेचरचा क्लास आहे, आर्यानं टोचून म्हटलं. इंद्रा थोडासा गोंधळून म्हणाला, ओ सॉरी, मला वाटलं इथेच माझा वर्ग आहे. आर्या, तुला वाटणं आणि खरं असणं यात फरक असतो. स्वागत आहे गोंधळाच्या दुनियेत. इंद्रा त्या नजरेनं आर्याकडे पाहतच राहिला. काहीतरी वेगळं होतं तिच्यात. ती टोकदार बोलायची, पण शब्दात आपुलकी दडलेली असायची. त्याच्या त्या पहिल्या चुका तिने लक्षात ठेवल्या आणि तीच झाली त्याच्या नोकझोक प्रेमाची पहिली पायरी. दुसऱ्या दिवशी कॅम्पसच्या कॅफेटेरियामध्ये इंद्रा एकटाच एका कोपऱ्यात बसला होता. हातात पुस्तक, समोर चहा आणि चेहऱ्यावर सौम्य शांतता. इतक्यात आर्या तिथे आली. अरे बापरे, इथे पुस्तक वाचायला आलास का की चहा घेऊन ध्यान लावायला? ती म्हणाली. इंद्रा, काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करतोय. आर्या, इथे कॅफेमध्ये डिस्टर्ब होऊन पण शिकशील. इंद्रा, डिस्टर्ब करणारी एकच व्यक्ती आहे सध्या. आर्या त्याच्याकडे कटाक्ष टाकते आणि म्हणते, सावध राहा, मी सहजासहजी विसरत नाही कुणी टोमणे मारले तर. मग लक्षात ठेव, मी पण सहजासहजी बदलत नाही, इंद्रा म्हणाला. आणि त्याच वेळी नजर तिच्या डोळ्यात घातली. त्या नजरेत नकळत काहीतरी होतं, एक चकमक, एक पहिली रहर. आर्याला वाटलं हा मुलगा वेगळा आहे, त्याच्या नोकझोकला तोंड देता येणारा, पण आपली जागा राखणारा. हळूहळू त्यांचं भांडण करणं कॉलेजचं आकर्षण बनलं. वर्गात, ग्रुप प्रोजेक्टमध्ये, वाचनालयात, जिथे तिथे ते भेटायचे तिथे नजरेचा खेळ सुरू व्हायचा. एक दिवस त्यांना एकाच ग्रुपमध्ये एक स्टेज नाटक सादर करायचं होतं. दोघेही मुख्य भूमिका. आर्या जिद्दी राजकुमारी, इंद्रा शांत पण प्रामाणिक योद्धा. रिहर्सलच्या वेळेस एका संवादावरून वाद झाला. आर्या, हा संवाद मी म्हणणार, माझा एक्सप्रेशन जास्त बेस्ट येतो. इंद्रा, पण हे पात्र माझं आहे आणि संवादाचं वजनही माझ्या भूमिकेला जास्त शोभेल. I am actor by birth, Arya ठामपणे म्हणाली. मग मी पण डायरेक्टर बाय डिझायर, इंद्रा म्हणाला. हसून हसून दोघेही शेवटी एकत्र सराव करायला लागले आणि त्या संवादामध्ये नकळत त्यांचं खरं नातं रंगायला लागलं. नाटकाचं सादरीकरण सुपरहिट झालं. प्रेक्षकांनी उभा राहून टाळ्या वाजवल्या. आर्या आणि इंद्रा दोघेही मंचावर उभे, हातात हात, पण ते फक्त नाटकापुरतं.
पण नंतरच्या काही दिवसात इंद्रा अचानक शांत झाला. ग्रुप चॅटमध्ये तो बोलत नसे. कॅम्पसमध्ये एकटाच फिरायचा. आर्या, जी सतत त्याच्याशी भांडायची, चिडवायची, आता अस्वस्थ होऊ लागली. तिने त्याला विचारलं, इंद्रा, तू ठीक आहेस ना? तो फक्त म्हणाला, हो, जरा विचारात होतो. कशाचा विचार? काही प्रॉब्लेम? नाही, फक्त कधी कधी सगळं गोंधळ वाटतं, भावनांचं, स्वतःचं आणि तुझंही. हे ऐकून आर्याला कळून चुकलं, त्याच्या मनातही तिच्याविषयी काहीतरी आहे, पण तो गोंधळलेला आहे आणि आपलं नातं अजून स्पष्ट झालेलं नाही. दिवस पुढे सरकले. आर्या आणि इंद्रा पुन्हा बोलायला लागले, पूर्वीसारखे नोकझोक करत, पण आता त्या शब्दामागे ममता होती, हसण्यामागे ओढ होती. एक दिवस कॉलेजमध्ये एक गाण्याची स्पर्धा होती. इंद्रा शांत इंद्रा गात नव्हता, पण आर्या होती. तिने इंद्राला सांगितलं, आज तुझ्यासाठी गाणार. गाणं होतं तुझ्यात जीव रंगला. तिने गायला सुरुवात केली आणि तिची नजर फक्त इंद्रावर होती. त्या क्षणी दोघांच्या नजरेत एक स्पष्टता होती. आपलं नातं नोकझोकचं असलं तरी प्रेमाचं आहे. गाण्याच्या त्या दिवशीनंतर दोघांचं नातं वेगळंच वळण घेऊ लागलं. आता त्यांच्या भांडण्यामध्ये गोडवा होता. इंद्रा चिडवायचा, आर्या रागवायची, पण दोघंही एकमेकांशिवाय दिवस पूर्ण मानत नसत. एक दिवस कॉलेजमध्ये अचानक पावसाला सुरुवात झाली. वर्ग सुटल्यावर सगळे धावत घरी जायला निघाले, पण आर्या पावसात चिंब होऊन पुस्तक सांभाळत उभी होती. इंद्रा तिला पाहून थांबला. तुला छत्री नसायची सवय आहे ना? तो म्हणाला. आर्या हसून म्हणाली, छत्री असेल तर पावसाचा आनंद कसा घेणार? इंद्रा काहीच न बोलता तिच्या हातून पुस्तकं घेतली आणि दोघं एका झाडाच्या खाली उभे राहिले. तो म्हणाला, तुझं भांडणं, तुझं हसणं आणि अगदी असं पावसात उभं राहणं, सारं काही सवयीसारखं झालंय. आर्यानं एक क्षण त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात काहीतरी उमजलं. न बोलता त्याने किती काही बोलून टाकलं होतं. पुढच्या आठवड्यात एक अप्रिय गोष्ट घडली. वडिलां इंद्राच्या वडिलांना अचानक हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं आणि तो घरच्या गावी निघून गेला, कुणालाच काही न सांगता. आर्या दिवसेंदिवस अस्वस्थ होऊ लागली. त्याचा कॉल नाही, मेसेज नाही आणि ती स्वतःहून विचारणारही नाही, कारण तिचा अहंकार. पण आतून ती तुटत चालली होती. शेवटी तिने एक मेसेज केला, सांग ना, नातं हे इतकं सहज तुटतं का? पण रिप्लाय आला नाही.
दोन आठवड्यांनी इंद्रा परत आला. कॉलेजमध्ये आला, पण आर्याशी काही बोलला नाही. आर्या त्याला दिसत होती, पण दोघांचं नातं जणू थिजलेलं होतं. एक दिवस ती त्याच्यासमोर आली. खरंच इतकं सोपं होतं का सगळं विसरून जायचं? इंद्रा डोळे खाली घालून म्हणाला, मी हरलेलो होतो. आर्या, घर, जबाबदाऱ्या, भीती आणि तुझ्याशी संवाद तोडणं हे चुकलं माझं. काय, मी तर फक्त वाट पाहत होते. त्याच्या डोळ्यात पाणी आलं. मी परत आलो आहे, पण मी तोच आहे का हे मलाच माहिती नाही. आर्यानं फक्त एवढंच उत्तर दिलं, तू परत आलास ना, तेच पुरेसं आहे. त्या दिवशी इंद्रा तिला एका कॉर्नरवर घेऊन गेला. शांत, सायलेंट झोन. दोघेही काही क्षण गप्प राहिले. तुला माहिती आहे का, इंद्रा म्हणाला, तू नसताना माझं सगळं आयुष्य गोंधळलेलं वाटतं. पण आता समजतंय की गोंधळच खरं प्रेम असतं, जर त्यात तू असशील तर. आर्या त्याच्याकडे पाहत म्हणाली, माझ्यासाठी नोकझोक म्हणजेच प्रेम होतं, पण त्याच्या पाठीमागे तुझी वाट पाहणं हेच खरं होतं. इंद्राने तिचा हात हातात घेतला. आर्या, तुला भांडायला नाही, आयुष्यभर जपायला हवं आहे. ती हसली. तुझं प्रेम आहे ना इंद्रा, मग मी आधी भांडेन, मगच जपू देईल. दोघंही हसले आणि त्या हसण्यात त्यांच्या नात्याची खरी कबुली लपली होती. त्या दिवसापासून आर्या आणि इंद्रा वेगळे कधीच झाले नाही. त्यांच्या भांडणामध्ये आता गोडवा होता आणि त्यांच्या शांततेत एकमेकांची साथ. कॉलेज संपलं, आयुष्य पुढं गेलं, पण नजरेतून उमटलेलं प्रेम, त्या नोकझोकमध्ये फुललेलं नातं आयुष्यभर साथ देणारं ठरलं. कधी पावसात चिंब भिजणं, तर कधी कटाक्षानं भांडण, कधी एकांतातले नजरेचे संवाद, तर कधी एकमेकांच्या डोक्यावर हात ठेवणं. प्रेम असं नाजूक असतं, ते नोकझोक असतं, काळजी असते आणि शेवटी ते असतं आर्या आणि इंद्रासारखं. कॉलेजचा शेवटचा दिवस होता. सगळे फोटो, ग्रीटिंग, सेल्फी आणि थोडी हुरहुर. पण आर्या आणि इंद्रा दोघं मात्र शांत होते, जणू काहीतरी खूप मोठं मनात चाललं होतं. संध्याकाळी दोघं कॅम्पसच्या त्या जुन्या कट्ट्यावर भेटले, जिथे त्यांची पहिली नोकझोक झाली होती. इंद्रा हळूच म्हणाला, माझं आयुष्य तुझ्या टोमण्यांशिवाय अधुरं वाटतंय.
आर्या हसत म्हणाली, आणि माझं तुझ्या गोंधळाशिवाय. तो पुढे झुकून तिच्या कपाळावर हलकंच चुंबन घेतो आणि म्हणतो, चल मग आयुष्यभर भांडत राहूया, पण एकमेकांसोबत. आर्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण तिची सवय कायम होती. ती खोडपणे टोचून बोल म्हणाली, हो, पण पहिली माफी तूच मागायची, हे मात्र लिहून ठेव. हसत हसत दोघं एकत्र चालायला लागले, हातात हात, भांडायला, प्रेम करायला आणि एकमेकात हरवायला. प्रेम हे गोड गोड बोलण्यात नसतं, ते असतं मी तुझ्यावर ओरडतोय कारण तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस या नजरेत. हेच होतं आर्या आणि इंद्राचं खरं प्रेम. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.